तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज लोणी मार्केटमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज अनिल शेठ वैरागरच्या दावणीच्या हे एकदम टॉपच्या हे हत्यारं आज यांची विक्री झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण या कारवडींचा व्यवहार किती रुपयाला व कारवडी कशा आहेत ही सर्व माहिती आपण घेऊया व आपले शेतकरी मित्र आज कुठून अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला आले तो पण परिचय घेऊया. तर बघू शकतात मित्रांनो, माल एकच नंबर आणि एक नंबर दलदार माल आहे. शेठ नमस्कार. अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
तर आज आपले शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या साहेब, तुमचा संपूर्ण परिचय सांगा आपल्या.
दादा नमस्कार.
मी पालघर जिल्ह्यातला मोखाडा तालुक्यातला नरेंद्र पाटील शेतकरी आहे.
हां, हो,
बर,
थोडासा राजकीय पण आहे.
अच्छा,
जिल्हा परिषद, माजी जिल्हा परिषद सदस्य, माझा पुतण्या मोखाड्याचा नगराध्यक्ष आहे.
माजी जिल्हा परिषद. अच्छा अच्छा,
आणि इच्छा होती या
हां,
लोणी मार्केटमध्ये.
जर्सी गाई HF कालवडी आपल्या घ्यायच्या.
हां, कालोडी.
नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकमध्ये मी 50 गायींचा शेड टाकला आहे आणि तिथे या गायी जाणार आहे.
बरोबर.
आणि अनिल शेठचे कायम व्हिडिओ बघायचो, त्यामुळे त्या व्हिडिओच्या साहाय्याने अनिल शेठशी संपर्क साधून इथं आलो आणि माझ्या मनासारख्या मला कालवडी 5 महिने 4 महिने लागण झालेल्या
वा छान. हां हां,
तर ऐका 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 ऐका, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले पालघर जिल्ह्यातील तालुका कोणता साहेब?
सहाची सहा कारवडी का पण घेतल्या साहेब?
मोखाडा तालुका.
मोखाडा तालुक्यातील आपले मोखाडा गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री नरेंद्र पाटील साहेब यांची आज लोणी मार्केटमध्ये प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या एक 4-4 महिन्याच्या एकूण 6 कालवडींची खरेदी. तर 6ची 6 या वस्तू मित्रांनो तपासून दिलेल्या आहेत आपण शेतकरी मित्रांना. 4, 4.5, 5 महिन्यापर्यंतच्या या संपूर्ण कालवडी गाभण आहेत. तसेच ते त्यांचे चिरंजीव साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा.
मी राहणार मोखाडा, सायरा नरेंद्र पाटील यांचा मुलगा.
पाटील साहेबांचे चिरंजीव आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र. दादा, तुमचं नाव सांगा.
गोरख दिवटे, गोठा तपासणार गोठा.
त्यांचा गोट्यावर त्यांचे म्हणजे विश्वासू आहेत आपले दिवटे पाटील. तर असे 3 शेतकरी मित्रांनो आज इतक्या लांबून फक्त आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करून इतक्या लांबून आपले शेतकरी मित्र आले होते. आणि आल्याच्या नंतर आज लोणी मार्केटमध्ये प्युअर याच्या टॉपच्या या 6 गाभण कालवडींच्या आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे. तर एकदा पुन्हा एकदा कालवडी दाखवा आणि सरांना कालवडी मागच व्हा, मागच व्हा, मागच व्हा, सारखं मागच व्हा, संपूर्ण कालवडी दाखवा आणि सरांना विचारा कालवडी काय रेंजला
अलीकडे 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 बघू शकता शेतकरी मित्रांनो, या सर्व कारवडी एक 4 महिने, 5 महिने, 3.5 महिने अशा सर्व टोटल 6ची 6 कारवडी गाभण आहेत. व आता फक्त त्यांचा व्यवहार किती रुपयाला झाला हे जाणून घेऊयात.
माल पण एक नंबर आहे आणि क्वालिटीला एकच नंबर.
माल म्हणजे संपूर्ण मार्केटमध्ये या टॉपच्या सहा वाघिणी आहेत, यांच्यासारखा मालच नाही आज लोणी मार्केटमध्ये आहे साहेब.
नाही,
संपूर्ण मार्केट भरले ते.
बरं अनिल शेठ ऐका ना, आता ऐका ना, कारवडी तर आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवलेलेच आहेत, फक्त आता तुमचा व्यवहार किती रुपयाला झाला?
हा हो हो. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आपण लाईव्ह व्यवहार सांगत आहोत. साहेब, जी किंमत झाली, आपला जो व्यवहार झाला ती किंमत आपल्या शेतकरी
प्रत्येकी कालवडची 47,000
47,000 रुपये प्रतिनागाने.
प्रति नग.
47,000 रुपये प्रतिनग. तर बघू शकता मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये आम्ही मार्केटमध्ये असल्यामुळं जोडीचे 1,20,000, 1,30,000, 1,25,000, 1,15,000 असे संपूर्ण कालोडीच्या सुट्ट्या सुट्ट्या कालोडींच्या किमती सांगत होतो. पण पाटील साहेब आपल्याकडे आल्यामुळे फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कॉन्टॅक्ट करून आज शेतकरी इतक्या लांबून आमच्या विश्वासाने आल्यामुळं या 55,000 रुपये प्रतिनागाच्या कालोडी, काही कालोडी 60-60 हजार रुपये प्रतिनागाच्या कालोड्या आहेत. या 60,000 ते 55,000 रुपये प्रतिनागाच्या कालोड्या आम्ही त्यांना फक्त 47,000 रुपये प्रतिनागाने या 4-4 महिन्याच्या तपासून कालोडी आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री नरेंद्र पाटील साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे. तसेच साहेब, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटलाय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही, एकदम स्पष्ट व्यवहार होता,
व्यवहार कसा वाटला अनिल शेठचा?
पारदर्शक, घास घेत नाही, त्यांना अजिबात आवाजच्या सव्वा रेट सांगितले नाही.
जास्त झिगझिग नाही, घासघास नाही, पारदर्शक व्यवहार झाला.
साहेब आले आमच्याकडे, डायरेक्टली आमच्याकडे आले, कोणालाच मध्यस्थी न घालता साहेब आम्हाला बोलले, अनिल भाऊ या 6चे 6 कालोडी काय रेंजने द्यायच्या? तर सर तुम्हाला काय किंमत सांगितली होती मी सांगता क्षणी 51,000 रुपये प्रतिनाग सांगितले होते.
60 एक
साहेबांनी आम्हाला 45ने मागितल्या. आणि तसे त्यांचे दादा तुमचं नाव सांगा.
मल्हारी वराडे.
बोराडे साहेब बोलले, अनिल शेठ तुमचे 51 55 सोडून द्या आणि साहेबांचे 45 सोडून द्या, 47,000 रुपये प्रतिनागाने थाप मारा. तर या अशा पद्धतीत एकदम पारदर्शक व्यवहार आम्ही आपल्या पाटील साहेबांना दिलेला आहे. आणि संपूर्ण कालवडी एकदा दाखवा, कालवडींचा कोटा कंडिशन इकडं, कालवडींचा कोटा कंडिशन, कालवडी कलर मागच कालवडी एकदम कालवडींची तोंडाची साईज एकदम बिग साईज मधल्या असलेल्या टॉपच्या वाघिणी, अशा टॉपच्या वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे.
दाखवलं साहेब.
तसेच त्यांचे चिरंजीव त्यांना विचारा माल कसा वाटला,
माल खूप चांगला वाटला, खूप चांगला
दादा पाटील साहेब, माल आवडला का तुम्हाला?
कालवडी चांगली.
कालवडी कशा वाटल्या साहेब, क्वालिटीला कशा आहेत?
क्वालिटी, टॉपच्या क्वालिटी एकदम.
मार्केट भरपूर फिरले पण अशा कालवडी कोणाकडे होत्या इथं?
आम्ही कालपासून फिरू राहिलो
त्याला विचार ज्याला माहिती आहे त्याला.
हो,
आणि भाऊंची आम्ही कालपासून वाट बघत होतो. त्यांनी सकाळी कॉन्टॅक्ट केला, आम्ही येऊ राहिलो.
अरे अरे तर पाहू शकता मित्रांनो, काल मंगळवारीच ते इथं आले होते मार्केटमध्ये, पण आपण आपला माल बुधवारी आणत असल्यामुळे साहेबांनी रातच्या रात आमच्यासाठी वेट केला आणि आज सकाळी येऊन एकदम स्वतः त्यांच्या मनपसंतीने या टॉपच्या 6 वाघिणी 47,000 रुपये प्रतिनागाने खरेदी केल्या.
ते आम्हाला त्यांच्या कालवडी बघून आवडल्या.
तसेच डेवटे पाटील, कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
एक नंबर कारोडी आणि कोणी तरुण आणि मंडळी आणि कसं आहे युवा शेतकरी त्यांनी बुवा अशा कारोडी स्टॉपच्या घ्यावा.
हा, युवा शेतकरी, हा हा, कोणाला जर खरेदी करायची असेल तर काय सांगू इच्छिता, कोणाकडे खरेदी करा?
तर आणि आणि अनिल शेठ यांच्याकडे भारी स्टॉपचा माल भेटतो, त्यांच्यात काही फसगत नाही होत.
अरे वा, एकदम पारदर्शक आणि एकदम व्यवहार पण आणि माल पण एकदम स्टँडर्ड आणि क्वालिटी पण एकदम भारी आणि मार्केट रेंजपेक्षा डायरेक्टली आम्ही 7-7 हजार रुपयाने, 8-8 हजार रुपयांनी कमी आपल्या शेतकरी मित्रांना पाटील साहेबांना आम्ही या टॉपच्या वाघिणी दिलेल्या आहे. तर साहेब झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
समाधान.
एकदम हॅप्पी.
ओके.
तसेच तुम्हाला माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांग
माल अनिल भाऊचा माल, अनिल शेठचा माल चांगला आहे आणि मार्केटमध्ये ह्याच आहे ना टोपच्या कारोडी आहे, पण एकदम हिशोबात भेटलाय माल.
संपूर्ण मार्केटमध्ये 55,000 रुपयाच्या रेंजच्या कमी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या नसत्या. फक्त शेतकरी आपल्या नावावर डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळे 55,000 रुपये प्रतिनागाच्या, 60,000 रुपये प्रतिनागाच्या भावाच्या रेंजच्या कारवडी आम्ही 47,000 रुपये प्रतिनागाने आमचे नरेंद्र पाटील साहेब या आमच्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे.
कोकणात चालल्यात, विशेष म्हणजे कोकणात,
आणि विशेष म्हणजे कालवडी इथं तिथं नाही चालले मित्रांनो, डायरेक्ट कोकणात. साहेब कुठं चालले एकदा लाईव्ह सांगा आपले.
मोखाडा कोकणात.
कोकणात कालवडी आपल्या या 6 वाघिणी थेट कोकणामध्ये चाललेल्या आहेत. बरं साहेब झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
समाधान.
मारू कालवडींना ताप, तुम्ही मारा 6चे 6 कालवडींना.
हो, यस.
हात भरला तर भरू द्या, पण 6 कालवडी. साहेब तुम्ही हो 6 कालवडीला 2 म्हणा, 3, 4, 1 म्हणा, 1 म्हणा, 1. ए जवळ धर, पुढं जवळ धर मामा आणते 1
तो
हा वा,
नंबर पासून वा, व्हिडिओ मध्ये चालू वा, 1 नंबर पासून वा, वा दोघं पण.
त्यालाच मारू द्या उलट, तू नको, तू मार.
1 2 3 4 5. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा टॉप क्वालिटीच्या एकच नंबर टॉप रेटच्या एकूण 6 वाघिणी आज आपले गाव कोणतं?
मुखाडा.
मुखाडा तालुक्यातील आपले युवा उद्योजक साईराज पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे. तर साहेब झालेल्यावर समाधानी आहेत? मारू कालवडींना ताप.
हो, मार मार मार.
1 2 3 4 5 6, 6चे 6 एकदम व्यवस्थित दाखवा आणि पाटील साहेबांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या. हो मसाले साहेब इकडे
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीच्या या टॉप क्वालिटीच्या कारवडी आज 47,000 रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आपले शेतकरी मित्र पण भरपूर खुश आहेत.
या इकडे पुढे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आमचे लोणी मार्केटमधील जवळपास 25 ते 30 वर्षापासून आपले सेवेमध्ये, पशुसेवेमध्ये कार्यरत असलेले सन्माननीय श्री डॉक्टर प्रशांत मुसळे साहेब हे सुद्धा आज कालवडी चेक करायला होते. तर डॉक्टर साहेबांनाच विचारा कालवडीचे गर्भ वगैरे.
साहेब चेक केल्या कारवडी?
हो,
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत मुसळे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार.
थोडं मोठ्याने बोला, शेतकरी मित्रांना आवाज गेला पाहिजे ना.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत मुसळे, राहता कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत लोणी जनावरे बाजार येथे आज कोकण विभागातून पाटील सर गाई खरेदीसाठी आले होते. तर ते एक नाव ऐकून होते क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. तर सकाळी 7-8 च्या दरम्यान पाटील सर आणि अनिल शेठ यांची भेट झाली. अनिल शेठ यांनी त्यांना गाई दाखवल्या.
चर्चा झाली. हो,
तर पाटील सर आणि त्यांचे मित्रपरिवार येणार होता. तर त्यांचे युवा उद्योजक जे आहेत साईराज
सायरस पाटील,
साईराज पाटील साहेब त्यांचे चिरंजीव.
पाटील त्यांचे चिरंजीव यांना या साईच्या साई पण कालोडी आवडल्या.
हो, वस्तू पसंत झाल्या बरोबर.
तर योगायोगाने साई पण कालोडी त्यांच्या ह्या गाभण आहेत.
आणि तुम्ही चेक केलं सर किती किती महिन्याच्या प्रेग्नेंट?
तर सर्व सहा कालवडी मी चेक केल्या असता ह्या 4, 4.5 आणि 5
4-5.
5 महिन्यापर्यंत राईट.
महिने असं सहा गाईंचं तीन याच्यात विभागून म्हणजे गर्भ तपासण्या केल्या असं गाभण आहे.
गाव गर्भ आहे. बरं, गर्भांची हालचाल बिलचाल
गर्भांची काही कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
घ्या.
तर आपले युवा उद्योजक साईराज पाटील यांनी जो विश्वास क्वालिटीचा मार्ग आणि शेठ वैरागर यांच्यावर टाकलेला आहे, त्यांनी इतरत्र कोकण विभागातील सर्व शेतकऱ्यांनाही पण कल्पना द्यावी.
सरळ
कारण की अनिलशेठ वैरागर यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते शेतकरी त्याच्यानंतर काही व्यापारी यांच्याकडून म्हणजे काही पाहणी करून संपूर्ण चेकअप करून ते स्वीकारतात आणि समोरच्या माणसाला त्या गाई दिल्यानंतर त्यांची मार्केट कमिटीची खरेदी पावती असते, जेणेकरून तुम्हाला म्हणजे त्यांच्या बाबतीत एक वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या जनावराला 8 दिवसात जर काही प्रॉब्लेम आला तर अनिल शेठ गाईच्या कालवडीच्या बदल्यात कालवड देतात, हे मी तुम्हाला छाती रोखपणे सांगतो.
संपूर्ण चेकअप करून कधी फोन करा बिंदास बिंदास,
आणि सर्व काही मी चेक केले व्यवस्थित, कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही.
काहीच अडचण नाही. गर्भांची हालचाल बिलचाल सगळे गर्भांची वाढ वगैरे सगळं व्यवस्थित आहे ना.
माझा गर्भाची हालचाल वगैरे व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम.
चालू.
पाटील सर यांनी निश्चिंत घ्यावं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या असा एकदम सुंदर आणि एकच नंबर क्वालिटीचा एकूण 6 वाघिणी आज आमचे कोकणामधील आपले कोणता तालुका कोणता, मोखाडा तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री नरेंद्र पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे.
मोखाडा तालुका.
तर या टॉपच्या एकूण 6 वाघिणी मित्रांनो 4, 4.5, 5 महिन्याच्या गाभण आमचे डॉक्टर सन्मान्य श्री प्रशांत मुसळे साहेब या डॉक्टर साहेबांनी आमच्या कालवडीत चेकअप वगैरे करून दिलेला आहे. सर गर्भ व्यवस्थित आहे ना, काहीच अडचण नाही.
व्यवस्थित, कोणत्याही प्रकारची काही अडचण नाही. पाटील सरांनी निश्चिंत राहावं, पुन्हा पुन्हा खरेदीला ते नक्कीच येतील.
तर एकदम पारदर्शक हा व्यवहार झालेला आहे. सर एक अशी माहिती विचारायची, आपण जी व्हिडिओमध्ये किंमत जी सांगितली शेतकरी मित्रांना त्याच किमतीत व्यवहार झाला का? आम्ही किंमत आपल्या शेतकरी मित्रांची काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न
हा,
नाही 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 नाही.
केला? हा, तुम्ही दोन शब्द मनोगत व्यक्त करा, तुमच्या प्रतिक्रिया सांगा आमच्या
त्याबद्दल मी पण सांगतो.
अनिल शेठ वैरागरकडून ज्या आम्हाला टॉपच्या कालवडी भेटल्या त्या खूप सुंदर चांगल्या आहेत आणि त्यांनी योग्य किंमत सांगितली आणि आम्ही योग्य किंमत 47,000 रुपये देऊ आणि योग्य किमतीत तो व्यवहार झालेला आहे.
व्यवहाराबद्दल. योग्यच किमतीत व्यवहार झाला. हो, दोन शब्द. आणि हा जो व्यवहार झाला हा व्यवहार आपण लाईव्ह आपल्या शेतकरी मित्रांना आहे तोच सांगितला का किंमत जास्त सांगितली?
पाटील
नाही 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 आहे ते ते पारदर्शक, ते
एकदम पारदर्शक.
सदर सदर कालवडी या बाजारात 55 ते 60 हजारच्या रेंजची आहे.
समोरासमोर
हा राईट.
पण पाटील सरांची आणि अनिल शेठ यांची, वैरागर यांची क्वालिटीचं माहेर यांची काय सकाळी राजवेळी माहीत नाही.
लांबून आले होते.
पाटील सर म्हणे की मी सर्व कालवडी तुमच्या घेतो, गाभणी कालवडी मला पाहिजेत, मला तुमची आवड आहे, तुमच्या मी म्हणजे यूट्यूबच्या चॅनलवरून तुमच्यापर्यंत आलेलो आहे म्हणे, तर मला तुम्ही काय देऊ शकता? तर अनिल भाऊ म्हटले की तुम्ही सांगा, तुम्ही या 6चे 6 कालवडी काय भावाने घेणार? तर अक्षरशः 55 ते 60च्या रेंजच्या या कालवडी आहे.
अरे ते राहू दे,
परंतु पाटील सरांचा एक युवा उद्योजक सायरससाठी अनिल भाऊ यांनी सर्व कालवडी या 47,000 प्रतिनागाप्रमाणे
कोकणातून आले.
प्रतिनागाने दिलेलं मार्केट रेंज पेक्षा
6 कालवडी 2,82,000, 2,82,000ला हा 6 कालवडीचा व्यवहार प्रतिनाग 47 प्रमाणे अनिल भाऊंनी त्यांचा शब्दाचा मान राखलेला आहे. आणि पाटील सरांनी पण कोणत्याही प्रकारचा निसंकोच करता 47,000 रुपये पर नगारी या कालवडी खरेदी केलेले आहेत. त्याबद्दल दोन्हींच्या पण व्यवहारामध्ये समाधान आहे. तेव्हा शेतकरी वर्ग मित्रांनी यावं आणि आपणही व्यवहार करून बघावा
एकदम आनंदी आहेत. हा, कालवडी खरेदी करा.
आणि शेठशी
अनिल शेठ संपर्क करून कालवडी खरेदी करा.
तर पहा शेतकरी मित्रांनो, एकदम असा पारदर्शक व्यवहार झालेला आहे आणि एकदम सुंदर अशा नंबर 1 क्वालिटीच्या 6 टॉपच्या वाघिणी पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतकरी वर्गांना सुद्धा समजत कालवडी कशा माझ्याकडे द्या.
चला गाडी खाली करून
पाटील सर, तुम्ही थाप मारा, तुम्ही थाप
हा.
हो हा, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कालवडी पहा मार्केटमध्ये ह्या कालवडी जवळपास 55 ते 60 हजार रुपये किमतीमध्ये, कारण कालवडी कोटा, कंडिशन, तब्येत, कालवडी संपूर्ण गोष्टीमध्ये एकच नंबर असलेल्या या टॉपच्या एकूण 6 वाघिणीची खरेदी आज आपले कोकणातील मुखाडा तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री जी नरेंद्र पाटील साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहेत.
मारा स्वतः.
तर कालवडी संपूर्ण कालवडी बघू शकता मित्रांनो, कालवडींचे तोंड बिंड संपूर्ण कालवडी मार्केटमध्ये एक नंबरच्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे. तर पाटील साहेब, व्यवहार छान झाला ना?
व्यवस्थित झालं.
माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
चांगला चांगला आहे, चांगला आहे, व्यवस्थित.
कोणाला जर कालवडी खरेदी करायच्या असतील तर काय सांगू इच्छिता?
अनिल शेठ वैरागर याला तुम्ही संपर्क साधा.
संपर्क करून कालवडी खरेदीसाठी अवश्य. तर झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी.
माल कसा वाटला मार्केटमध्ये?
एकदम चांगलं.
माल कसा आहे?
एक नंबर माल आहे. एक नंबर माल आहे.
माल कसा आहे? ओके, तर चला मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये या टॉपच्या 6 वाघिणींची खरेदी. तर चला, जय महाराष्ट्र,
येतो आम्ही गाडीत आता.
एक 2 मिनिटं त्यांना जाऊ दे.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.